शेतकरी बंधूंनो, रबीमधलं हरभरा एक प्रमुख पीक आहे. सोयाबीनच्या पट्ट्यामध्ये सोयाबीन काढल्यानंतर ते शेतकरी हमखास हरभरा हे पीक घेत असतात. इतरही शेतकरी हरभरा घेतात, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्याकडून काही चुका झाल्यामुळं हरभऱ्याचं पाहिजे तेवढं उत्पादन येत नाही. हरभऱ्याची लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे, ती करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे हरभऱ्याचं पीक चांगलं उत्पादन देण्यासाठी शेतकऱ्यांनी काय काय काळजी घेतली पाहिजे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरभरा हे रबी हंगामातील एक प्रमुख पीक आहे आणि साधारणतः भारतामध्ये एक लाखपेक्षा जास्त हेक्टरवर हे पीक घेतलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये साधारणतः वीस लाख हेक्टरवर हे पीक घेतलं जातं.
हम्म.
त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे वीस लाखपैकी साधारणतः मराठवाड्यामध्ये दहा लाख हेक्टर क्षेत्रावर हे पीक घेतलं जातं. आणि जर त्याची उत्पादकता बघितली तर मराठवाड्याची उत्पादकता ही भारताच्या व महाराष्ट्राच्या कम्पॅरेटिव्ह फार कमी आहे. उत्पादकता का कमी आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे राष्ट्रीय पातळीवर एक अकराशे ते बाराशे किलो प्रति हेक्टरी आहे, महाराष्ट्र पातळीवर अकराशे किलो प्रति हेक्टरी आहे व मराठवाड्यामध्ये एक हजार किलोपेक्षा कमी उत्पादकता आहे. कोरडवाहू परिस्थितीमध्ये उपलब्ध ओलावर हे पीक घेतलं जातं आणि जर बागायती असेल तर ते आपण जर एक पाणी दोन घेऊ शकतो. उपलब्ध ओलावर पीक घ्यायचं असल्यामुळे एकदम कमीत कमी मशागत करायची, कमीत कमी मशागत करून आपल्याला पीक घ्यायचं आहे.
हम्म. बर बर
साधारणतः कोरडवाहू परिस्थितीमध्ये पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पण पीक घेता येते आणि जर बागायती परिस्थिती घ्यायची तर आपल्याला पंधरा नोव्हेंबर पण आपण पेरणी करू शकतो.
महत्त्वाचं म्हणजे वाणाची निवड एक असते आणि याच्यामध्ये मेन रोग जो आहे तो मर आहे, म्हणजे विल्टिंग आहे, तर त्यासाठी काही बीज प्रक्रिया असतात, तर त्याविषयी थोडं सांगावं.
वाण जे आहे हे मर प्रतिबंधक वाण निवडायचे आहे, त्यामुळे जे काही आपले शिफारस केलेले वाण आहेत तेच घ्यायचे आहेत. समजा कृषी सेवा केंद्रातून बियाणे विकत घेतलं किंवा कंपनीचं बियाणे विकत पॅक असेल तर ते त्याला ट्रीटमेंट दिलेली असते, केमिकल ट्रीटमेंट दिलेली असते, त्याला फक्त आपल्याला रायझोबियमची बीज प्रक्रिया करायची आहे.
बरं.
जर शेतकरी स्वतःचं बियाणं वापरत असेल तर त्याला आपल्याला दोन्ही ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. एक तर त्याला रायझोबियमची ट्रीटमेंट देणं आवश्यक आहे, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे ती एक आठ एम एल प्रति किलो बियाणास द्यायची आहे आणि किंवा मग ते नसेल तर कॅप्टन थायरम जे आहे ऑर्गॅनोफॉस्फेटिक कंपाऊंड्स आहेत त्याची ट्रीटमेंट द्यायची.
केमिकल
म्हणजे आपल्याला रायझोबियमची ट्रीटमेंट कंपल्सरी द्यायची आहे आणि त्यानंतर एकतर केमिकल द्यायची किंवा ट्रायकोडर्मा व्हिरिडीची ट्रीटमेंट द्यायची.
हां,
आणि ते करताना एवढी काळजी घ्यायची की आधी केमिकल ट्रीटमेंट करा करायची आहे किंवा मग ट्रायकोडर्माची ट्रीटमेंट करायची आणि त्यानंतर रायझोबियमची ट्रीटमेंट करायची. हा क्रम लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
मग सेपरेट सेपरेट केलं पाहिजे आणि अंत थोड्या अंतराने.
हा नाही, सुरु सुरुवातीला सुरुवातीला हा थोड्या अंतरानं करायची.
अलीकडच्या काळामधले शेतकऱ्यामध्ये पॉप्युलर असलेले कोणते वाहन आहेत आणि त्या वा त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे देशी वाहन आहेत, काही काही काबुली वाहन, तर ते कोणते आहेत म्हणजे अलीकडच्या काळामधले?
काबुली वाण जे हरभरा महाराष्ट्रात घेतला जातो त्यामध्ये नव्वद टक्के हे क्षेत्र देशी वाणाचंच आहे आणि फार कमी क्षेत्र हे काबुली वाणाचं आहे.
हं. हं.
देशी वाणामध्ये आपले विद्यापीठाने म्हणजे राहुरी कृषी विद्यापीठाने, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने शिफारस केलेली काही वाहनं आहेत आणि काबुलीमध्ये सुद्धा पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि राहुरी कृषी विद्यापीठाचे वाहन आहेत. तसेच व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं शिफारस केलेली का वाहन आहे. देशीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे क्षेत्र आहे, एक जॅकी ब्याण्णव अठरा आहे, त्याखाली खूप जास्त क्षेत्र आहे, आपण क्षेत्रानुसार विचार केला तर.
हं. हं. हं.
त्यानंतर एक दिग्विजय आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं, जर एखाद्या पाण्याची सोय असेल तर ते खूप चांगलं आहे.
हं.
दिग्विजयनंतर राहुरीचेच विशाल आहे, फुले विक्रांत आहे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ विद्यापीठाचं आकाश किंवा B D N G seven nine seven ही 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 आपलं वाण आहे, हे देशीमध्ये खूप चांगलं येतं.
हं. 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 हं.
त्याचबरोबर एक विजय नावाचं जुनं वाण आहे, कंबाईन हार्वेस्टरनं काढण्यायोग्य असं फुले विक्रम हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं वाण आहे.
हं. हं. हं.
आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं विकसित केलेलं परभणी चना सोळा हे एक हे एक वाण आहे.
हं. बरं.
मेकॅनिकली हार्वेस्टर वाण घेताना फक्त आपल्याला एवढी काळजी घ्यायची ती त्याची वाढ उभट असते. उभट असल्यामुळं त्याला त्याचं पेरणीचं अंतर आपल्याला फक्त एक फूट ठेवायचं आहे.
हं.
आणि जे बाकीचे वाण आहेत त्याच्यामध्ये आपण एक ते दीड फूट पाण्याच्या जमिनीनुसार व पाण्याच्या उपलब्धतेनुसार आपण करू शकतो.
हं.
तर कोरडवाहू घ्यायचं असलं तर आपल्याला एक फूट अंतर ठेवायचं आहे, बागायती परिस्थिती असेल तर आपल्याला दीड फुटापर्यंत जायचं आहे अंतरात.
हं. बरं, हे अंतरात झालं. त्यानंतर खतं वगैरे क कोणते लागतात, कधी टाकायचे ते?
हरभरा हे शेंगावर्गीय पीक आहे, त्याच्यामध्ये त्याच्या मुळाशी गाठी असतात, गाठीमध्ये रायझोबियम नावाचा बॅक्टेरियम असतो. हे झाड स्वतःचं नत्र स्वतः तयार करू शकतो.
हं.
त्यामुळे आपण काय केलेलं तिथं पन्नास टक्के नत्राचीच मात्रा देतो आपण, त्यामुळे त्याला एक पंचवीस पन्नास शून्य असं त्याचा शिफारस केलेली खताची मात्रा आहे.
हं. एन पी के.
हा एन पी के के जर के जमिनीची माती तपासणी करून आपल्याला के तीस किलो द्यायचा आहे जर कमतरता असेल तर, हां पोटॅशियम मात्र आपल्याला साधारणतः पंचवीस किलो नत्र व पंचवीस पन्नास किलो स्फुरद हे याला शिफारस केलेली खताची मात्रा आहे, ती पूर्ण पेरणीच्या वेळेसच द्यायची प्रति हेक्टरी.
हं. पोटॅशियम. हं. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्याकडे सिंचन पण असतं. सिंचन पण वेळेवर दिलं पाहिजे तर तुमचं उत्पादन वाढतं.
हां,
तर ही सिंचनाच्या देण्यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
आता हरभरा जे आहे पीक हे रबी हंगामात घेतलं जातं. रबी हंगामात एक वैशिष्ट्य असं आहे की रबीचे कोणतेही पीक असो, ज्वारी, करडई, हरभरा, हे साला यांना उगवण होण्यासाठी गरम उष्ण वातावरण लागतं.
हं. वातावरण.
तर ते ऑक्टोबर महिन्यात असतं. ऑक्टोबर महिन्यात त्याला एक उष्ण हवामान लागतं हवामान. त्यानंतर थंडी चालू होते. जेव्हा थंडी चालू होते तेव्हा त्याच्या फांद्या वाढतात हरभरा पिकाच्या.
हं. हं.
तर साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसांनी पहिलं पाणी द्यायचं जेव्हा फांद्याची वाढ होते तेव्हा.
हं.
आणि दुसरं पाणी जर उपलब्ध असेल तर घाटे लागतात, तर साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसांनी देणं आवश्यक आहे.
हं. हं. बरं.
हे दोन पाणी दिलं तर साधारणतः उत्पादनात दुप्पट वाढ होते.
त्याच्यावर काही स्पेसिफिक असे काही कीड रोग काय आहेत काय?
घाटेआळी एक आहे, त्याला आपले जे नेहमीचे जे आपले शिफारस केलेले कीटकनाशक आहेत ते ते द्यायचे आहेत.
हां. हां. हां.
आणि मर रोग आहे, मर रोगासाठी आपण मर रोग प्रतिबंधक वाण घेणं आवश्यक आहे.
हां.
त्यानंतर ट्रायकोडर्माची आपण त्याला सीड ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे किंवा मग केमिकल सीड ट्रीटमेंट करणे आवश्यक आहे.
बरं.
आणखी एक महत्त्वाचं आहे की साधारणतः शेतकरी काय करतात की हरभऱ्यावर हरभरा घेतात, अनेक वर्षे घेतात.
अनेक वर्ष घेतात ते. हां.
आपल्याकडे सोयाबीन हरभरा सोयाबीन हरभरा पीक पद्धती आहे आणि त्यामध्ये आपण काय करतो की मागच्या वर्षाचं जुनं जे मरग्रस्त बियाणं वापरतो त्याच्यामुळे प्रादुर्भाव वाढतो यावर्षी.
हं. हं. हं.
त्यामुळे आपण काय करायचं की दोन दोन ते तीन वर्षांनी बियाणं बदलायचं आहे.
हं.
आपल्या जवळचं जरी चांगलं असलं तरी म्हणजे पिकाची फेरपालट करणं आवश्यक आहे.
बरं
पिकाची फेरपालट करणं हाच यावर एक प्रमुख उपाय आहे मर रोग प्रतिबंध करण्यासाठी.
बरं बरं मग ज्वारीसारखं बाजरीसारखं पीक त्यांनी जर खरीपामध्ये घेतलं तर त्याचं प्रमाण कमी होईल, कारण ह्याच्या बुरश्या जमिनीतच असतात ना.
हा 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 याच्या बुरशा जमिनीतच आहेत किंवा मागच्या वर्षी आपण ज्या शेतामध्ये हरभरा होता त्याच्याऐवजी नवीन क्षेत्र निवडायला पाहिजे रबी हंगामात.
हां. बरं. साधारणतः एकरी उत्पादनाची लेवल काय नवीन जर ही व्हरायटी वापरल्या तर?
नाही, याच्यामध्ये साधारणतः वीस क्विंटल प्रति हेक्टरी आपण सर्व जर शिफारस केलेल्या प्रॅक्टिसेस जर फॉलो केल्या तर वीस क्विंटल कमीत कमी यायला काहीच हरकत नाही.
हां हां हां. कुठले कोरडवाहू का बागायती?
कोरडवाहूमध्ये पंधरा ते सोळा क्विंटल येईल, बागायती परिस्थितीमध्ये वीस बावीस क्विंटलपर्यंत जाऊ शकतो.
बरं.